त्रिपुरा पौर्णिमानिमित्त मराठा वॉर मेमोरियल डॉक्टर कोयाजी रोड पुणे कॅम्प येथे दीपोत्सवाचा कार्यक्रम राजाभाऊ चव्हाण सकल मराठा समाज पुणे कॅम्प यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी ब्रिगेडर अविन चोपडा, कर्नल जोशी, कॅप्टन दरेकर, माजी आमदार अनंतराव गाडगीळ, नगरसेवक अविनाश बागवे, अमित मोरे, अक्षय साळवे, राजेश शहा, इमदभाई सय्यद, संदीप भोसले, विजय महाडिक, निखिल टेकवडे, ऋषिकेश पवार, राजेंद्र म्हस्के, सुशील पवार, किशोर मोरे, राहुल जगताप, मोहन नारायणे आदी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दीपप्रज्वलन केले.
पहिल्या महायुद्धाच्या वेळेला शौर्याचं प्रतीक दाखवणाऱ्या, देशासाठी बलिदान करणाऱ्या अशा जवानांच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आलं. आणि इतिहास असा आहे की Prince Edward, Prince of Wales यांनी एकोणीसशे एकवीस साली याचं सर्वप्रथम उद्घाटन केलं आणि त्यानंतर कालांतराने त्याची डागडुजी होत राहिली. आणि या विभागातील काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, सकल मराठा संस्थेचे प्रमुख राजाभाऊ चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्याकडे आले आणि या परिसराचा, या स्मारकाचा, या परिसराचं सुशोभीकरण करून डागडुजी करण्याकरता म्हणून आमदार फंडातनं मी काही रक्कम त्यांना दिली आणि आज एक नव्या रूपामध्ये त्यांनी गेल्या काही वर्षापासून ते निर्माण केलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी ही कार्यकर्ते मंडळी, ही संस्था लष्करामध्ये योगदान देणाऱ्या, मग हवाई दलाचे असतील, लष्कराचे असतील, नेव्हीचे असतील, सगळ्या प्रमुख पुण्यामधील निवृत्त अधिकाऱ्यांना बोलून वेगवेगळ्या दरवर्षी त्यांचा सत्कार करतात, सन्मान करतात. आणि त्याच वेळेला सर्व कार्यकर्ते एका वेळेला दीप प्रज्वलनाचं हजारो पणत्या इथे लावल्या जातात आणि दीप प्रज्वलन करून एक वेगळी अशी श्रद्धांजली, एक वेगळा असा मान लष्कराचा या ठिकाणी आदर व्यक्त करतात. मी याच्यामध्ये आमदार असताना इंटरेस्ट घ्यायचं कारण असं की माझ्या घराण्यालासुद्धा लष्कराची एक परंपरा राहिलेली आहे. माझे आजोबा काकासाहेब गाडगीळ हे जेव्हा पुणे विद्यापीठाचे कुलगुरू झाले त्याच्या अगोदर ते इंडियन आर्मीमध्ये काही दिवस होते आणि त्यानंतर ते एन सी सी प्रमुख झाले कुलगुरू या नात्याने. माझ्या वडिलांचे धाकटे बंधू नाईन गुरखा रायफलमधून त्यांनी दोन युद्धामध्ये भाग घेतलेला आहे.
आणि माझ्या वडिलांच्या एका बहिणीचे मिस्टर ते बासष्टच्या युद्धामध्ये जखमी होऊन त्यांना चीनी सैन्याने युद्धबंदी केलेलं होतं. सात आठ महिने ते तुरुंगात होते. या इतिहासाची पार्श्वभूमी असल्यामुळे एक मनात कुठेतरी एक सलसल होती की हे स्मारक आपण चांगल्या तऱ्हेने पुन्हा बांधावं, म्हणजे पुनर्निर्माण करावं त्याचा. त्या दृष्टिकोनातून मी मदत केली आणि हे कायम राखण्याचं आणि दरवर्षी कार्तिकी एकादशीला कार्यक्रम करण्याचं एक चांगला उपक्रम राजाभाऊ चव्हाण आणि त्यांची सर्व कॅन्टॉन्मेंटमधली मंडळी ही करीत आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी पॅराशूट रेजिमेंटचा आहे, सध्या रिटायर आहे. हे मराठा समाज सकलचे अध्यक्ष जे आहेत राजाभाऊ, हे आम्हाला दरवर्षी बोलवतात आणि सत्कार करतात. मनोबल आमचंही वाढवलं जातं आणि ऑन ड्युटी आहे त्यांचंही वाढवलं जातं. त्याबद्दल मी आमच्या आर्मीतर्फे, माजी सैनिकातर्फे मनपूर्वक आभार मानतो.
मुझे यहाँ पर आकर बहुत खुशी हुई इस बात की कि हम फौज में रहते हुए अपने फौजियों को बहुत सम्मान के साथ देखते हैं, लेकिन जब सिविल में कोई हमको सम्मान देता है तो हमारा जो हौसला है वो बहुत ज़्यादा ऊंचा हो जाता है। और आज के इस फंक्शन में जो मराठा समाज ने ऑर्गेनाइज किया है उन शूरवीरों के लिए जिनका प्रतीक ये है वॉर मेमोरियल, वो हमको याद दिलाता है कि वो लोग जिन्होंने अपनी जान दी वो व्यस्त नहीं गई। उनको याद करने वाले, उनसे प्रेरणा लेने वाले, उनसे सीखने वाले अभी बहुत जिंदा हैं और ऐसा ही करेंगे, ये मेरा विश्वास है। और इस तरह के छोटे छोटे फंक्शंस जब करते हैं तो ये उस चीज़ को याद दिलाते हैं उन लोगों को, उस यूथ को कि हमारा भी एक इस लक्ष्य में हाथ है। आप ज़रूरी नहीं कि एक फौजी की तरह लड़ें, लेकिन एक फौजी के लिए सम्मान अगर आपने किया तो वही बहुत है इस देश के लिए। सम्मान, एक फौजी सम्मान के लिए लड़ता है, वो पैसे के लिए नहीं लड़ता, वो किसी को नुकसान पहुंचाने के लिए नहीं लड़कर लड़ता, वो किसी दुश्मनी के लिए नहीं लड़ता। हमारे लिए जितने भी दुश्मन हैं, चाहे वो पाकिस्तान हो, चाहे वो चाइना हो, चाहे कोई और कंट्री हो, वो हमारे लिए एक बराबर है। जब वो हाथ छोड़, अपने हथियार छोड़ देता है तो हम उसके साथ बिल्कुल लड़ते नहीं हैं। तो हमारे में एक ऐसी कैरेक्टर है, ऐसा चरित्र है हम लोगों का जो सिखाया जाता है। उस चरित्र को हम चाहते हैं कि और ज़्यादा फैलाएं, और ज़्यादा लोगों में आए ये चरित्र, ताकि हर आदमी अपना योगदान दे जिस जितना कर सकता है। हर आदमी तो फौज में नहीं हो सकता, लेकिन फौज के पीछे हजारों लोग हैं, एक फौजी के पीछे हजारों लाखों लोग हैं जो उसके लिए प्रार्थना करते हैं, उसकी रिस्पेक्ट करते हैं, उसके लिए मान करते हैं, उसका याद करते हैं। तो इस तरह की जो चीज़ें हैं ये उस फौजी को प्रेरणा देती हैं कि हमने अपने देश के लिए लड़ना है, चाहे इसमें जान भी जाए, हमने लड़ना है और लड़ के दुश्मन को मारना है, अपने मरना नहीं है, दुश्मन को मारना है। उस करने के, उस कार्रवाई करते वक्त अगर हमारी जान जाती है तो कोई बात नहीं। तो यही शिक्षा हम अपने नए पीढ़ी को जो आती है, अभी आ रही है, और जो सिविल में है जिनको चांस नहीं मिलता ऐसा करने का, हर आदमी ने अपना अपना काम करना है। हमारा काम लड़ना है, आपका काम अपनी जगह है। आप जो योगदान देते हैं वही बहुत है। हम हर काम, चाहे वो लड़ाई हो, चाहे वो फ्लड हो, चाहे वो एक्सीडेंट हो, चाहे वो कहीं कुछ बनाना हो, हम हर जगह अपना पूरा योगदान दे के करते हैं, क्योंकि वो हमारे लिए हमारे देश का संपत्ति है, हमारे देश की उन्नति है, वो हमारे देश का हिस्सा है, इसलिए हम उसमें पूरी जान लगाते हैं। और जब इस तरह के फंक्शन होते हैं तो ये हमारा हौसला और बढ़ाते हैं, तो हमें बहुत अच्छा लगता है। And thank you very much, आपने मुझे बुलाया, thank you.
Sir, we salute to your service and salute to your contribution for this building of the nation. And as you say, it was very right, when the officers are on duty, that time many times they are felicitated. But when they are retired, very few people are there who take care of them and who recognize them, their service. And uh, Sakal Maratha Samaj and um, Raja Bhau Chavan uh, Friend Circle is one of them. तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, कारण सेवेत असताना अनेक लोक त्या ठिकाणी कौतुक करतात. युनिफॉर्म मधला अधिकारी आमच्याकडे आला ह्या अनुषंगाने अनेक लोक आपली पण त्या ठिकाणी अं, कार्यक्रमाची अं, हे वा- शोभा वाढवतात. परंतु रिटायर्ड झाल्यानंतर त्यांची त्यांनी कार्यकाळामध्ये देशाची कशी सेवा केली, प्राणाची कशी त्या ठिकाणी बाजी लावून त्यांनी देशासाठी त्या ठिकाणी लढले, हे अनेक लोक विसरतात. पण तुम्ही त्यांचं त्या ठिकाणी कार्य अं, लक्षात ठेवून त्यांचा या ठिकाणी जो मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
ते दीपोत्सवाचा कार्यक्रम साजरा कर केला जातो. या ठिकाणी सैन्य अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, सर्व्हिसिंग ऑफिसर आणि राजकीय सामाजिक व्यक्ती या ठिकाणी आवर्जून येतात. व सर्व कॅन्टोन्मेंट भागातील आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र राजेश शाह, संदीप भोसले, हिम्मतभाई, अमित मोरे, अलीभाई आणि ज्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी सफाईसाठी अण्णा कॅन्टोन्मेंटचे मुकादम, इन्होंने काफ़ी हेल्प किया सर, उनका भी मैं तहे दिल से सबका शुक्रिया अदा करता हूँ. आणि